जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपले नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपला हा नवीन वर्षाचा पहिला व्हिडिओ आहे आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला छत्रपती संभाजीनगरचे औरंगाबादचे हिमायत बाग गार्डन दाखवणार आहे, तसेच दिल्ली गेटसुद्धा दाखवणार आहे. आणि दिल्ली गेट आणि हिमायत बाग हे समोरासमोर आहे. तर चला, कोणताही उशीर न करता, कोणतीही बकबक न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी आता इथे बघा छत्रपती संभाजीनगरचा जो मध्यवर्ती बसस्थानक रोड आहे त्या रोडवरती आहे आणि आता इथून आपल्याला जायचं दिल्ली गेटकडे आणि दिल्ली गेटपासून जवळच दिल्ली गेटला लागूनच ते हिमायत बाग आहे. तर चला आता हिमायत बागमध्ये जाऊ आणि पहिल्यांदाच मी आता हिमायत बागमध्ये चाललो आहे आणि मी हिमायत बाग पाहिलेला नाही. तर चला जाऊ पुढे. तर मित्रांनो, इकडे समोर जायचं आपल्याला दिल्ली गेटकडे. इथून दिल्ली गेटला आपण रिक्षानं जाऊ आणि तिथून दिल्ली गेटला लागूनच ते हिमायत बाग आहे. तर अशी परिस्थिती सध्या इथे आहे. तर चला आता एखादा रिक्षा पाहू आणि जाऊ पुढे. तर मित्रांनो, आपण आता रिक्षामध्ये बसलो बघा. या अगोदर एका रिक्षावाल्याला विचारलं तर ते बोलतो 100 रुपये बोलतो, डायरेक्ट जावं लागेल. आता नवीन रिक्षामध्ये बसलो आणि आता 20 रुपये भाडं सांगितलं यांनी. तर चाललो आपण आता दिल्ली गेटला आणि दिल्ली गेट जवळच ते हिमायत बाग आणि सलीम अली सरोवर आहे बघा. तर चला.
आपका क्या दे रहे न्यूज का?
न्यूज़ का नहीं, मेरा ब्लॉगिंग का चैनल.
आपको पूरा पेट्रोल पंप ये ट्रांसपोर्ट सब बने बोल के.
चालू हो जाएगा ना?
हाँ, वही तो 3 दिन बंद नहीं रह सकता ना.
हाँ, कुछ प्रॉब्लम चालू होगा तो बंद किया वो मोदी ने. मोदी बहुत खतरनाक काम कर रहा है यार वो आदमी. सरकार ने लोगों से पूछकर बात कर कर कायदा करना चाहिए कौन सा भी.
हाँ, नहीं, वो भी एक बात है.
हाँ, हाँ, सबकी बात मानना चाहिए, लोगों को क्या लगता है क्या नहीं.
उसमें सबकी राय लेना था उन्होंने. बिठाना, ऐसी सभा करना पब्लिक के लिए कि हम देखो ऐसा कायदा लागू कर रहे, तुम्हारी राय क्या है?
हाँ.
पब्लिक बोलती थी ऐसा नहीं ऐसा करो.
हाँ,
वो हिसाब से काम करना.
लोगों की राय भी जरूरी होती है ना.
लोगों की राय लेना जरूरी है, बगैर राय के नहीं कर सकते. अब हमारे रिक्शे में कई कस्टमर बैठते, अब कोई कस्टमर बोल रहा नहीं अच्छा नहीं है कायदा, अब कुछ लोग बोल रहे अच्छा है. और पूरे टोटल बने आजा.
कम पब्लिक कम लग रही है आज.
हाँ, नहीं, आज बाहर से भी लोग नहीं आएंगे आज.
तर मित्रांनो, आपण आता आलो दिल्ली गेट समोर. बघा, माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, हा गेट आहे दिल्ली गेट, दिल्ली दरवाजा आपण याला बोलू शकतो. आणि इकडेच पाठीमागे बघा हिमायत बाग आहे. आता जाऊ आपण हिमायत बागमध्ये आणि हा दिल्ली गेट बघून घ्या. खूप छान गेट आहे बघा, दिल्ली गेट फेमस आहे. तर चला पुढे जाऊ आता हिमायत बागमध्ये, बघू कसं आहे हिमायत बाग. तर मित्रांनो, हे समोर गेट आहे इकडे हिमायत बागमध्ये जाण्यासाठी. तर चला, अशी परिस्थिती इथं समोर सध्या हिमायत बाग समोर आहे आणि इकडे या गेटमधून जायचं आपल्याला हिमायत बाग बघण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आता हिमायत बागमध्ये आलो आणि माझ्या मागे ती जी बिल्डिंग बघताय तुम्ही, ते एक भवन आहे, वैज्ञानिक भवन आहे. आणि आता इथून आपण आपल्या हिमायत बाग टूरला सुरुवात करूया आणि जाऊ पुढे, कसं आहे हिमायत बाग ते बघू. तर खूप छान आहे, इथं बघू शकता तुम्ही, नारळ वगैरे व्यवस्थित आहे. खूप छान गार्डन आहे बघा. या गार्डनची टायमिंग सकाळी 6 ते संध्याकाळी 8पर्यंत हे गार्डन चालू असतं. तर खूप छान वाटलं मला या ठिकाणी येऊन. बघू शकता तुम्ही किती छान बनलेलं आहे बघा, इथं स्वच्छता वगैरे सगळं व्यवस्थित आहे. तर चला चक्कर मारून येऊ या गार्डनला, हिमायत बाग गार्डनला. खूप मोठं गार्डन बोलतात हे. पाठीमागं खूप छान बनलेलं आहे इथं समोर. इथूनच हे गेट आहे बघा, इथूनच हे हिमायत बाग सुरू होतं. तर मित्रांनो, हे इकडे समोर जायचं बघा या रस्त्याने. खूप मोठं गार्डन बनलेलं आहे इकडं बा, किती जंगल आहे. 1200 एकर का काय तरी आहे बोलते, 1200च्या पेक्षा जास्त असेल बघा. खूप मोठं गार्डन आहे हिमायत बाग. तर मित्रांनो बघा, ही अशी ही बाग आहे हिमायत बाग. हे समोर बघा चक्कूची झाडं दिसते बागेमध्ये. तर खूप मोठी बाग आहे बघा. चला पुढे आणखीन पुढे काय बघू आपण. या बागेमध्ये आपल्याला चिंचाची झाडं, आंब्याची झाडं, आणखीन बरंच काही या ठिकाणी मिळतं. आणि सध्या ही बाग आता सरकारने ताब्यात घेतली आहे आणि सरकारसुद्धा इथं काही प्रयोग करतात, काही झाडं रोपं वगैरे या ठिकाणी बनतात. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही बघा, हे चिंचाचं खोडे, चिंचाचं झाड आहे. खूप मोठमोठे चिंचाचे झाडं, आंब्याचे झाडं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चला पुढं आणखी बघू काय काय आहे, कशी आहे बाग. तर खूप छान बाग आहे बघा. जामाची झाडंसुद्धा या बागेमध्ये आहे. सर्व प्रकारच्या रोपवाटिका पण या बागेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर खूप छान अशी ही बाग आहे. तर चला आणखीन पुढे काय काय आहे आपण बघू. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा बागेमध्ये इथं आपल्याला फळंसुद्धा मिळतात. तिथं नारळ, जाम वगैरे सगळ्या गोष्टी इथं आहे. हे सगळे या बागेमधलेच हिमायत बागमध्येच उत्पन्न झालेलं आहे. हे पाठीमागं बघू शकता तुम्ही नर्सरी वगैरे. तर खूप छान आहे बघा या ठिकाणी.
तर चला पुढं जाऊ. तर मित्रांनो, आपल्याला इकडं जायचं समोर. बघा किती छान, किती सुंदर आहे इकडं. खूप मोठं गार्डन आहे. त्या असं फिरलं चौकड हे सगळी गार्डनची जागा आहे बघा. खूप मोठं, सिद्धार्थ गार्डनपेक्षा मोठी जागा आहे या ठिकाणी. तर चला आता इकडं जाऊ पुढं, बघू कसं आहे काय. तर मित्रांनो, इकडे बघा केवढाले झाडे बघा. हे चिंचाचे, आंब्याचे झाडं या बागेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे जांभळाचं झाड पहा केवढं आहे. तर खूप मोठं गार्डन आहे. सकाळी सकाळी लोक इकडं व्यायाम करण्यासाठी, फिरण्यासाठी येत असतात बघा. हे इकडं जामं दिसते आपल्याला, जामाचा बगीचा इकडे समोर. तर चला आणखी पुढं जाऊ, काय काय आहे बघू. चिंचाचे झाडं आणि आंब्याचे झाडं खूप मोठाले या गार्डनमध्ये. बघा या झाडाला चिंचा पण आलेले आहे. तर मित्रांनो, खूप छान गार्डन आहे बघा आणि खूप जागा पण खूप मोठी आहे. 400 एकरपेक्षा 1200 एकरपेक्षा जास्त असेल बहुतेक हे. आणि खूप छान गार्डन आहे. सरकारने या गार्डनकडे लक्ष दिलं तर संभाजीनगर, औरंगाबादच्या लोकांना आणखीन एक चांगलं गार्डन मिळेल बघा, सिद्धार्थ गार्डनसारखंच. तर खूप छान आहे. बघू आपण आता सगळं फिरून घेऊ आज आपण. बघा इकडं पण किती झाडं आहे. या साईडनं बघा इकडं जामाचे झाडं झुडं आहे. हे वरती आंब्याचे झाडं आहे बघा, एकदम जुने झाडं आहे हे सगळी. हे बा समोर बघा इथं आंब्याचा बगीचा आहे आणि या साईडला बघा इकडं चकूचा बगीचा आहे. खूप छान आहे बघा. हे इकडं समोर जायचं आपल्याला आता. आणि ह्या इकडं मंदिर पण दिसतं बघा. इकडं काय आहे ते बघून येऊ आपण. तर मित्रांनो, हे बघा, हे हनुमान मंदिर आहे हिमायत बागमध्ये. खूप छान आहे बघा, गार्डनमध्येच मंदिर बनलेलं आहे. राम राम. तर चला पुढं जाऊ आणखीन बघू काय काय आहे.
तर मित्रांनो, गार्डनमध्ये बघा, हे महल आहे, जुना महल आहे बघा, इथं पडझड झालेली दिसते. आणि या साईडना बघा, इकडं पण गार्डन बनलेलं आहे, करंजा वगैरे लावलेले होते. अशा दोन या साईडना पण बनलेलं आहे बघा. तर चला ह्या इथं वरती जाऊ आणि बघू. हे बघा, आतमध्ये पण खाली महल वगैरे होतो वाटतं बघा. तर असं हे हिमायत बाग आहे बघा. तर खूप छान आहे, एकदम शांत वातावरण आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण वरती आलो बघा. हे बघा, समोर पण दिसतं आपल्याला, इकडं पण सेम डिझाईन आहे. आणि असं इकडं खालच्या साईडनं फिरलं, इकडं पण डिझाईन आहे समोर बघा. हे इकडं समोर करंजा वगैरे लावलेले असेल तेव्हा. आता खूप वाईट परिस्थिती झाली या ठिकाणी. तर खूप छान आहे बघा, मुघल टाईपचं हे सगळं डिझाईन आहे. तर खूप छान आहे, येऊ शकता तुम्ही इकडे फिरायला. तर मित्रांनो, हे हिमायत बाग गार्डन हे आलमगीर औरंगजेबाने बनवलं होतं आणि हे गार्डन दिल्ली गेटजवळ आहे. आणि रोडच्या एका साईडनं हे हिमायत बाग गार्डन आहे आणि पलीकडच्या साईडने सलीम अली सरोवर आहे. आणि त्या काळामध्ये या हिमायत बाग गार्डनला जे सलीम अली सरोवर आहे त्या सरोवरामधून या गार्डनसाठी पाणी पुरवलं जात होतं. तसेच इकडे खाली बीबी का मकबरा आहे, त्या मकबऱ्यासाठी सुद्धा या सलीम अली सरोवरातून पाणी पुरवलं जात होतं. तर बघू शकता तुम्ही, खूप छान गार्डन आहे अजूनसुद्धा आणि याची सोय ठेवली तर आणखीन छान बनेल बघा हे गार्डन. तर खूप मस्त वाटलं मला आज इकडे गार्डनमध्ये येऊन, या हिमायत बागमध्ये येऊन. तर चला अजून तुम्हाला पाठीमागच्या साईडला घेऊन जातो आणि तिकडे बघतो कसं आहे गार्डन, काय आहे. तर मित्रांनो, या गार्डनमध्ये खूप मोठमोठे झाडं आपल्याला पाहायला मिळते. चिंचाची झाडं, आंब्याची झाडं, जे जुने झाडे 400 वर्षापूर्वीचे, 500 वर्षापूर्वीचे एकदम जुने झाडे बघा, मोठमोठे खोडं या झाडांचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर हे बघा इकडे हे कशाचं झाड आहे, कोण जांभळाचं झाड आहे, ते पलीकडं आंब्याचं झाड आहे. तर खूप भारी गार्डन आहे बघा, आंब्याचे आणि चिंचाची झाडं जास्त आहे या गार्डनमध्ये. तर चला आता पाठीमागच्या साईडला चाललो आपण आणि पाठीमागं काय आहे काय नाही बघू. ह्या इकडं गणेश टेकडी बघा, गणेश टेकडीवर जायचं असेल आपल्याला तर आपण या हिमायत बागमधून जाऊ शकतो. तर चला तुम्हाला गणेश टेकडीकडे कसं जायचं आहे या हिमायत बाग गार्डनमधून ते पण तुम्हाला दाखवतो आणि जाऊ परत वापस आपण, आपल्याला लवकर जायचं आहे घरी आता. तर मित्रांनो बघा, हे गार्डन आहे, हे सगळं गार्डन आहे बघा, एकदम भयानक गार्डन आहे. एकटं दुकटं यायला परवडत नाही बरं काय, लय भयंकर गार्डन आहे बघा, किती जंगल आहे. असं वाटू लागलं एकदम जंगलामध्ये आलो. आपल्या गावाकडे कसं असतं आमराया ते तसंच आहे बघा, खूप भयानक आहे. चिंचाची झाडं जास्त आहे, मोठमोठे चिंचाची झाडं आहे.
आणि ते तिकडं समोर बघा, ते तिकडं भिंती आहे आणि या भिंतीच्या मागूनच एक नदी बघा, खाम नदी, आणि त्या नदीच्या पलीकडून गणेश टेकडी आहे. तर चला तुम्हाला नदी आणि गणेश टेकडीसुद्धा दाखवून देतो मी. बघा हे केवढाले खोडे, हे चिंचाचे झाड आहे बरं का हे सगळे. तर मित्रांनो, आपण मागच्या साईडला आलो बघा, हे इकडं सुरक्षा भीत आहे, कंपाऊंड आहे आणि इकडून जुन्या काळाचा गेट आहे वाटतं बघा. तर खूप छान वातावरण आहे आणि इकडं पाठीमागं काय मुलं काय खेळत आहे बघा, हॉकी टॉकी. तर चला आता या इकडं समोर तुम्हाला गणेश टेकडीकडे जाण्याचा मार्ग दाखवतो आणि जी नदी आहे खाम नदी, ती नदी दाखवतो तुम्हाला. तर चला हे इकडं पुढं जायचं आलं जवळच. मित्रांनो, आपण आता हिमायत बागच्या मागच्या साईडला आलो, एकदम मागच्या कोपऱ्यामध्ये. आणि हे बघा इथं केवढं चिंचाचं झाड आहे, पहा हे केवढं खोड आहे याचं. आणि हे बघा, हे कोपरा आहे मागच्या साईडचा हिमायत बागचा आणि इथून हे पायऱ्यावरती जाण्यासाठी आणि इथूनच एक गणेश टेकडी बघा, तुम्हाला ती गणेश टेकडी पण दाखवून देतो हे इथं वर जाऊन. तर मित्रांनो, ही बघा ही खाम नदी आहे आणि हा पूल आहे बघा तिकडं गणेश टेकडीकडे जाण्यासाठी. आणि हा डोंगर जो दिसतो ना, या डोंगरालाच गणेश टेकडी म्हटलं जातं आणि या डोंगरावरतीच गणेश मंदिर आहे बघा. आणि या पुलावरून आपण असं चालत चालत जाऊन तिकडं गणेश टेकडीवर जाऊ शकतो. इथून लोक वर गणेश टेकडीवर जात असतात. तर बघू शकता तुम्ही, ही समोर नदी आहे आणि समोर ते डोंगर आहे बघा. दोन डोंगर आहे, हा डोंगर आहे, हा गणेश टेकडी आहे आणि ती दुसरी टेकडी असेल बघा. इथून किती छान दृश्य आपल्याला पाहायला मिळतं बघा. आपण आता हिमायत बागच्या एका भिंतीवरती आहे बघा, किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. नदी पण खूप छान दिसते इथून. हे इकडून ढोरं येत आहे बघा. आणि हे इकडं असं फिरलं की हे डोंगराच्या पायथ्याशी इकडं शेती वगैरे बघा, लोक शेती पण करत आहे इकडे. तर खूप छान वातावरण आहे. टाईम भेटल्यावर तुम्ही एकदा इकडं व्हिजिट करू शकता. हिमायत बागला, गणेश टेकडीला तुम्ही इकडे भेट देऊ शकता. मित्रांनो, तुम्ही संभाजीनगरमध्ये राहत असाल तर तुम्ही एकदा या हिमायत बागमध्ये नक्की या. टाईम सस्पेंड करण्यासाठी, टाईम घालवण्यासाठी खूप छान आहे हे हिमायत बाग परिसर. तर मित्रांनो, ही हिमायत बाग छत्रपती संभाजीनगरचं जे मध्यवर्ती बसस्थानक आहे त्या बसस्थानकापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे हिमायत बाग आहे आणि रेल्वे स्टेशनपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर हे हिमायत बाग आहे. तर चला मित्रांनो, खूप छान वाटलं मला इकडे येऊन. तर चला आपण आता पुढे जाऊ आणि जाता जाता परत एकदा तुम्हाला मी दिल्ली गेट दाखवतो आणि तिथेच आपण आपला हा ब्लॉग पूर्ण करू. मित्रांनो, आपण आता चाललो घराकडे. हिमायत बाग गार्डनमधून आपण आता घराकडे चाललो बघा.
खूप भयानक गार्डन आहे, फक्त जंगल जंगल चौकडे आपल्याला इकडे जंगल पाहायला मिळतं. मित्रांनो, एकटे दुकटे इकडे येऊ नका, मला एवढं सुरक्षित वाटत नाही हे गार्डन. तर बघू शकता तुम्ही चौकड सगळं जंगल जंगल या. तर मित्रांनो, आपण आता हिमायत बागमधून बाहेर आलो बघा दिल्ली गेट समोर आणि माझ्या पाठीमागे तुम्ही जो बघता तो दिल्ली गेट आहे, दिल्ली दरवाजा आहे. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा हिमायत बाग आणि दिल्ली गेट दौरा कसा वाटतो हे मला नक्की सांगा. आणि यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन ठिकाणी, अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.